सध्या सोशल मीडियावरती दररोज वेगवेगळे व्हिडिओ पाहायला मिळतात. अनेकदा जंगलातील प्राण्यांचे विविध व्हिडिओ व्हायरल होत असतात, ज्यात कधी प्राण्यांच्या गमती जमती सुरू असतात तर कधी प्राण्यांची भांडणं आपल्याला पाहायला मिळतात. त्यातले काही व्हिडिओ मजेदार असतात तर काही आश्चर्याचा धक्का देणारे असतात. असाच एक व्हिडिओ समोर आलाय जो पाहून अनेकांच्या भुवया उंचावलेल्या आहेत. व्हिडिओ पूर्ण पाहूया, त्याआधी तुम्ही Bindhast Marathi News चॅनल पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोच. हरिण किती चपळ प्राणी आहे हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, मात्र याच हरणाची आता शिकार झालेली आहे. ही घटना राजस्थानमधील आहे. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता हरिण नदीवर पाणी पित आहे. पाणी पिताना ते थोडं बेसावध होतं आणि हीच गोष्ट झाडांमध्ये लपून बसलेल्या वाघाच्या पिल्लांनी हेरली. मग काय, संधी मिळताच या पिल्लांनी हरणावरती जोरदार हल्ला केला. एका पिल्लाने तर अनुभवी शिकाऱ्याप्रमाणे हरणाच्या मानेवरती हल्ला केला आणि बाकीच्या पिल्लांनी हरणावर मागून वार केलाय. यावेळी हरणानं संपूर्ण ताकद लावून प्रतिकार केला, पण शेवटी वाघांसमोर त्यानं हार मानली आणि त्याचा मृत्यू झाला. यावेळी हरणानं दाखवलेलं धाडस आणि स्वतःचा जीव वाचवण्यासाठी केलेला प्रयत्न पाहून तुम्हीही अवाक व्हाल. करो शिकार करो या शिकार बनो हा जंगलात जगण्याचा नियम आहे. जर तुम्हाला शिकार करता येत नसेल तर सुरक्षित राहण्याची कला शिकून घ्यायला हवी, अन्यथा तुमची काही खैर नाही. जंगलात कुणीही सुरक्षित नसतं. जंगलात प्रत्येक प्राण्याला स्वतःची स्वतः सुरक्षा करण्यासाठी खूप अलर्ट राहावं लागतं. सोशल मीडियावर ॲट इन्फोसाइट डेली नावाच्या एक्स अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आला असून व्हिडिओची सध्या चांगलीच चर्चा रंगली आहे. या व्हिडिओला शेकडो नेटकऱ्यांनी लाईक केलंय, तसंच व्हिडिओ पाहिल्यानंतर नेटकऱ्यांनी प्रतिक्रियांचा वर्षाव केलाय.